प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज
की जय. शक्ती भेदे सौमित्र जाणे पडिलासे संज्ञ यासी करावे सावधान रावण कंदन करावया.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. प्रभू रामचंद्राने हनुमंतरायाच्या मुखातून भरताचं भक्ताचं भक्त कसा आहे, कशा पद्धतीनं तो भक्त असणारा त्या ठिकाणी राहिलेला आहे. प्रभूने भावाकडे न बघता आपला भक्त असणारा प्रभू भरत कशा पद्धतीनं वावरलाय, कशा पद्धतीनं उपवास केलाय, कशा पद्धतीनं त्यांना असणारे आतापर्यंतचा काळ कर्मण केलाय, हा विचार मनामध्ये केला महाराज. आणि भगवंताचं ज्याने भक्ती केली, ज्याने भजन केलंय, तो देहभानच विसरले प्रभू रामचंद्र. हनुमंतरायाला मिठी मारली भरत म्हणून, भरता नवीन वस्त्र धारण कर, काय वल्कल नेसून बसला, काय जटाचा भार केलाय. पहा, ज्या ज्या वेळेस आपण त्याच्यामध्ये उडी देऊ ना, भक्तीमध्ये उडी देऊ ना, त्या त्यावेळेस भगवान परमात्मा आपल्याला वाटत असेल मंदिरात आहे, परंतु पूर्ण लक्ष असणार त्याचं आपल्याकडे महाराज. मुंगी सुद्धा जेवल्याशिवाय तो जेवत नाही. म्हणूनच मला वाटलं होतं गुरुवारी आणि वाचावं मी सांगावं, हा काही थोरपणा नाही, हे का नाही, परंतु तशी त्यांचीच इच्छा आहे, असू द्या. या ठिकाणी असणार बिभीषणजीने मध्यस्थी केली. आता वेळ होऊ लागलेला आहे, कारण शेवटचा दिवस आहे, वेळ होऊ लागला. उगाच कवर बी मग झालं तर लक्ष्मण उठायचा नाही. हात जोडले, प्रभू जरा स्मरण करा, लक्ष्मणजीला शक्ती भेद झालेला आहे, निचेष्टित पडलेले आहेत, आपल्याला उठवायचंय, रावण मारायचा आहे.
मळकट ते पाले काय रे नेने काय ते कार्य कार्यांतरा बहुत लाविला से उशीर क्षमा रघुवीर मज करो.
हनुमंताने विनंती केली, भगवंता मरकट आहे, माकड आहे, माकडाची चेष्टा असते, चेष्टा करणारा माकड आहे. आणि म्हणून माझं काय झालं, मला स्मरणच राहिलं नाही. मी त्या भरताच्या ठिकाणी बराच वेळ घालविला नाही, ते उद्देशानं मी तुम्हाला त्या ठिकाणी राम समजून बोललो. माझ्या मनामध्ये काही नसताना उद्धट शब्द माझ्या मनातून, माझ्या मुखातून गेले. प्रभू मी मरकट आहे, माकड आहे, माझ्याकडून जो अपराध झालाय, जी चूक झाली आहे ना, ती मला क्षमा करा प्रभू. हनुमंतराय म्हणतात,
ऐसे बोलून हनुमंत चरण लागला त्वरित. सावधान होऊन रघुनाथ काय बोलत कपीसी.
हो, एवढं असणार बोललेले आहेत हनुमंतराय, मी मरकट आहे, मी चुकलो देवा, हे प्रभू माझा अपराध जो आहे तो पोटात घाला. बालक आहे मी, छोटस माकड आहे. एवढं हनुमंतराय बोलले, प्रभूच्या चरणावर आपलं मस्तक टेकवलं. प्रभू या ठिकाणी सावध झालेले आहेत. काय म्हणतात बरं?
ऐकता भरत गोष्टी, प्रेम उथळले पोटी. काही न देखो दृष्टी तुझ ती मिठी घातली.
हो, सावध झालेले आहेत प्रभू आणि बोलू लागले, हनुमंता, भरताच्या गोष्टी ऐकल्या, भरताचं असणार प्रेम ऐकलं, भरताचे असणारे भक्ती ऐकली, भरताचं हृदय ऐकलं आणि त्या ठिकाणी असणार भक्ताचं गुण ऐकत असताना देहभान विसरलो, देहभान विसरलो आणि तू भरत म्हणून हनुमंता मी तुलाच मिठी मारली, असं प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला म्हणतात.
हा भरत प्रेमे भुलला, मी म्हणे म भरतची आला. म्हणून कपी आलिंगिला भला सविला हनुमंते.
हो, काय झालं म्हणतात, हनुमंतराया भरत प्रेमानं भुलले, भरत प्रेमानं भुलले आणि भरताच्याच गोष्टी सांगू लागले, एका भक्ताच्याच गोष्टी रामाला सांगू लागलेल्या आहेत. त्या ठिकाणी हनुमंतरायाला वाटलं नाही लक्ष्मणजी शक्ती लागलेली, आता लवकर उठवावं लागल, हा विसर पडला आणि भरताच्या गोष्टी सांगू लागले. एका भक्ताचा असणारा त्या ठिकाणी भक्ती सांगत असताना प्रभू रामचंद्र ही बोलले, हनुमंतरायाला भरत समजून आणि मिठी मारली म्हणतात.
ब्रह्मादिका न करवती ऐसी कर्मे निश्चिती. तू आसा दिली मारुती निमेष गती न लागता.
हो, हे हनुमंता, ब्रह्मांदिकांनाही कळणार नाही, है का नाही? ब्रह्मांदिकालाही जमणार नाही अशी युक्ती तू साधली हनुमंता. दोन्ही गोष्टी साधल्या रे, तू पर्वतही आणला आणि त्या ठिकाणी भरताच्या जवळ वेळही दिला, भरताचे गुण वर्णन केले. राम भक्ती करत असताना भक्ताचीही भक्तीचा अनुभव तू घेतला, असं प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला म्हणतात.
तुझ्या उपकारा तत्वता मुई ऋणी झालो कपिनाथा. वाचा कुंटली सर्वता काही तत्वता न बोलवे.
हो, एवढे महान प्रभू रामचंद्र आहेत महाराज. हे हनुमंता, तुझ्या उपकारामुळं, तुझे केलेला माझ्यावर उपकार आहे ना, तुझे ऐकलेली 7 दिवस ही पोथी आहे ना, तो असणार त्याचा असणार ऋण माझ्यावर झाला हनुमंता. आणि त्याच्यामुळं काय झालं, माझी वाचा असणारी मौनावली, मी असणारा मौनावलो, शब्दच फुटत नाहीये, असं स्वतः प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी बोलतात.
तुझ्या कर्माची कथा काय सांगू हनुमंता, सीता शुद्धीची कथा ऐकता चित्ता चळकाप.
हो, हे हनुमंता, तुझ्या कर्माची गती असणारी कथा असणारी काय सांगू. ज्यावेळेस तू सीतेचा शोध करण्यासाठी गेला ना, त्यावेळेस असणार जीव द्यायला तयार झाला होता, असा तू बघतायस. ज्या वेळेस तुला त्या सीताई साहेबाचा शोध लागत नाहीये, मी माघारी जाणार नाही, देह त्यागीन या ठिकाणी, असा तू बघतायस. ज्यावेळेस असणार तू त्या लंकेमध्ये गेला ना, अनेक राक्षस वीरांचा तो त्या ठिकाणी फडशा पडलास. नवे नवे रावणाच्या समोर आपल्या शेपटीचं आसन त्याच्या एवढं केलं, काय तुझे उपकार सांगावेत, काय तुझा असणार त्या ठिकाणी कर्म सांगावा, असं हनुमंतरायाला प्रभू रामचंद्र बोलू लागले.
इंद्रजित वधा लागी सांग, तुवा ओढविले सर्वांग. ते गोष्टी ऐकता सवेग होती उद्वेग चित्ता.
हो, हे हनुमंत, अनेक तुझे किती उपकार म्हणून सांगू, किती म्हणून सांगू. त्यावेळेस त्या इंद्रजिताचा वध करायचा होता, आकाशात उडू लागला इंद्रजित. तुम्ही सगळ्यांनी कथा ऐकल्या. आकाशात उड्डाण करू लागला, लक्ष्मणजी बाण मारणार त्यावेळेस ढगाच्या आड जाऊ लागला. त्यावेळेस तुझं लक्ष होतं हनुमंता, लक्ष्मणाला असणार तू हातावर घेतला, उड्डाण केलास आणि त्यावेळेस असणार सहाय्य करून त्या इंद्रजिताला मारला. किती तुझा उपकार सांगावा.
एक एका उपकारा उत्तीर्ण दिवे न होई जे कपिनंदन. सर्वस्वेशी आपण ऋणी संपूर्ण मी तुझा.
हो, हे हनुमंता, तुझा एक एक जर उपकारामधून उत्तीर्ण व्हायचं म्हणलं ना, तर ते माझ्याच्यानं शक्यच नाहीये. पहा, जगाची आई, जगाचे मालक, ज्याच्यावर सगळी ज्याची सत्ता आहे, तो भगवान परमात्मा या ठिकाणी बोलू लागले. आपण या ठिकाणी हे जे सगळं वैभव आहे त्याच्यावर ज्यांची सत्ता आहे ते भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र बोलू लागले, हनुमंता तुझ्या एका एका उपकारातून उत्तराई होणं माझ्याच्यानं शक्य नाही. असे कित्येक म्हणून तुझ्या असणारे उपकार सांगावे, तुझ्या उपकारातून मी उत्तराई होऊ शकत नाहीये असं प्रभू रामचंद्र म्हणतात.
काही न बोलवे सर्वथा म्हणून चरणी ठेविला माथा, येरे वारुनी तत्वता चरण रघुनाथा वंदिले.
पहा त्या ठिकाणी त्याच्या पुढं शब्दच फुटत नाही, काहीच असणार त्या ठिकाणी शब्द फुटत नाही. शब्द असणारे मौनावले आणि हनुमंताचं दर्शन घ्यावं या उद्देशानं खाली वाकले. तेवढ्याच वेळामध्ये हनुमंतराय महाराज ते आपल्यासारखे नाहीयेत, चतुरातो शिरोमणी आहे, साधे नाहीयेत हनुमान. लगेच असणार प्रभूच्या पायावर आपलं डोकं टेकवलं. काय करू लागले?
राम मारुती व्रतांत देखता झाला विस्मित, सुषेण वैद्य राज तेथ त्याशी बोलत सुग्रीव.
राम आणि त्या प्रभू रामचंद्र आणि हनुमंतरायाचा असणारा संवाद बघितला, प्रेम बघितलं. सुग्रीवजी पाहत होते त्या ठिकाणी. पहा या रामायणामध्ये प्रत्येकाचा काही ना काही ज्यातले तेच असणारा उद्देश आहे. सगळ्या देवांना काय वाटतंय, सीताई साहेब इकडं लंकेत आल्या तर आम्ही सुटू. विभीषणाची तीच अवस्था आहे, लवकर रावण मेला आपलं कार्य, ही अशीच गत आहे महाराज सगळ्याची. विभीषणची तिथं होते, विभीषणची तिथं होते आणि त्यांनी हा संवाद पाहिला. या ठिकाणी असणारा अनेक यांचा विचारच चालू आहे. मग इकडं दिवस उगवल असा विचार केला. सुषेण वैद्य त्या ठिकाणी होता, त्याला पाचारण केलं. काय बोलू लागले?
हे दोघेही प्रेम बोधले, निज कार्याचे विसरले, आपण जाऊन वहिले औषधी भारे शोधावे.
हे दोघं काय झालेले आहेत? प्रेमामध्ये अडकलेले आहेत, भक्तीमध्ये अडकलेले आहेत आणि या भक्तीमध्ये हे सगळं असणारे त्या ठिकाणी विसरलेले आहेत. म्हणून हे वैद्यराजजी तुम्ही काय करा, या ठिकाणी जो हा पर्वत आणलेला आहे त्याच्यावरचे जे औषधी आहेत, जे कार्य आपल्याला करायचं आहे ना, ज्या कार्यासाठी आपण या ठिकाणी जमलोय ना, ते कार्य सिद्धी जाण्यासाठी आणि त्या ठिकाणी तुम्ही ते औषधी आणा असं सांगू लागले.
विशल्य होय लक्ष्मणा ते कार्य साधी सुषेणा, म्हणून लागला चरणा कार्य साधना साधावे.
हे सुषेणा, लक्ष्मणजीचं हित होईल, लक्ष्मणजी ज्यानं उठेल, हे कार्य असणार साधा. त्या ठिकाणी औषधी जाऊन औषधी आणा. लक्ष्मणाला जी औषधी पाहिजे ती आणून असणार लक्ष्मणजीला उठवा, असं त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत.
ऐकोनी सुग्रीव उत्तर, सुषेण निघाला सत्वर. सकळ वानरांचा भार पर्वत शिखर वळंगले.
हो, सुग्रीवाचं नुसतं एवढं बोलणंच ऐकलं, नुसता शब्द ऐकला. आपल्याला जर कोणी म्हणलं ना सप्त्यातलं झाडून काढावं, याच्या त्याच्याकडे बघू आपण, मला कोणता महाराज झाडतोय नेमका, सांगणारा का वाचणारा हे आपण बघतोय. परंतु या ठिकाणी तसं नाहीये. सुग्रीवजीने नुसतं म्हणले सुषेण वैद्यराजला, सगळी वानर असणारे त्या ठिकाणी सुषेण वैद्यराजांच्या बरोबर त्या ठिकाणी गेलेले जो पर्वत आहे, सगळ्या पर्वतावर जिकडं तिकडं वानरगण त्या ठिकाणी दिसू लागले.
सवे वानरांचा भार सुषेण वैद्यराज सत्वर, वळंगले पर्वत शिखर औषधी भार शोधावया.
हो, औषधी भार शोधावया. सगळे वानरगण असणारे सुषेणजी वैद्यराज त्या पर्वताच्या शिखरावर औषधी कोणत्या ठिकाणी आहे ही हुडकिण्यासाठी, शोधण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले.
अति दीर्घ पर्वत शिखर रमणीय गिरी कंदर, जळे पूर्ण सरोवर कमळ मनोहरे शोभते.
हो, हा पर्वत काही साधा आहे का? साधा पर्वत नाहीये महाराज, तो मोठाच्या मोठा पर्वत आहे. त्याच्यावर अनेक झाडं आहेत, अनेक असणारे कमळं आहेत, त्या ठिकाणी सरोवरही आहे. असा असणारा हा पर्वत, या पर्वतावर सुषेण राज वैद्य त्या ठिकाणी औषधी हुडकण्यासाठी पोहोचले.
आगरांची झाडे बहुत, चंदन डोंगर बहतत, पुन्नाग चापे पारिजात पर्वती बहुत पुष्प जाती.
हो, त्या पर्वतावर बरीच असणारी फुलांची झाडं आहेत, परिजातक आहे, चंदना आहेत, फुलांची झाडं आहेत, अगदी सुवासयुक्त असणारे झाडं, त्या ठिकाणी असणारं सरोवर, कमळ असणारे, असा असणारा तो पर्वत आहे म्हणतात.
सरोवरी कर्णिकारे सेविती निरंतर चकारे. पक्षी कुळे विचित्रे चौफेर किल किलती.
हो, त्या सरोवरामध्ये जो डोंगरावर, त्या पर्वतावर असणारा सरोवर आहे ना, त्याच्यामध्ये असणार अगदी रम्य वातावरण आहे. त्याच्या चारी बाजून झाडं आहेत, फुलाची असणारी झाडं आहेत, फळांची असणारी झाडं आहेत. त्याच्यावर असणारे पक्षी अगदी पहाटेच्या वेळी जसे दिवस उगवावा या वेळेस जसे किलबिल किलबिल करत असतात ना, या न्यायानं सगळे पक्षी कुळ असणारे किलबिल करू लागलेले आहेत.
अतिरम्य पर्वत वानरे सैरा हिंडत, सुषेण वैद्यराज तेथ औषधी शोधित अतिवेगे.
हो, त्या ठिकाणी असणारा अतिरम्य असणारा तो पर्वत आहे, त्याच्यावर सगळं वानरगण त्या ठिकाणी हिंडू लागलेलं आहे. वानराचं कामच आहे इकडून तिकडून उड्या मारणं. पूर्ण वानरगण हिंडू लागलेलं आहे. त्याच्यामध्ये सुषेण, खरं तर धन्यताच त्या सुषेण राजा द्यावी महाराज. भगवंताला ज्याच्या ज्याच्या हातानं भगवंताला उठवता येते असा वैद्यराज, असा डॉक्टर साधा म्हणाव का महाराज. अशा पर्वतावर, अशा रम्य पर्वतावर सुषेण वैद्यराज त्या ठिकाणी औषधी हुडकितात.
स्मरोनिया रघुनंदन पर्वत पाहता सावधान, झाले औषधीचे दर्शन वैद्य सुषेण हरिखला.
हो, प्रभू रामचंद्र भगवान की जय. प्रभू रामचंद्राचं स्मरण केलं महाराज, स्मरण केलेलं आहे. आणि मग विचार केला, हे प्रभू, ज्या कामासाठी मी या ठिकाणी आलोय, जी औषधी मी हुडकण्यासाठी आलोय, ते असणारं कार्य तुमच्या कृपेनं या ठिकाणी झालं पाहिजे, प्रभूच्या कृपेनं झालं पाहिजे, असा विचार केला. विचार केल्याबरोबर औषधी दिसल्या महाराज. औषधी दिसल्याबरोबर अगदी आनंद झाला, उल्हास झालेला आहे. काय बोलू लागले?
पुढे.